मराठा समाजाची 50 वर्षांपासून आरक्षणाची मागणी आहे. या दरम्यान अनेक मराठा मुख्यमंत्री झाले. शरद पवार तीनदा मुख्यमंत्री झाले. यांच्यापैकी एकालाही कधी मराठा समाजाची आठवण झाली नाही. अपराध जर कोणाचा असेल तर काँग्रेसमधील दुटप्पी नेत्यांचा आहे. तसेच अपराध जर कोणाचा असेल तर शरद पवार यांचा देखील आहे. त्यांनी मुख्यमंत्री असून सुद्धा त्यांना मराठा समाज त्यावेळी का आठवला नाही, असे प्रश्न आमदार राम कदम यांनी विचारले. सरकारची भूमिका आरक्षणाविषयी पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे, असं मत राम कदम यांनी यावेळी मांडलं आहे.
मराठा समाजाची 50 वर्षापासून आरक्षणाची मागणी, या दरम्यान अनेक मराठा मुख्यमंत्री झाले. श्रीमान शरद पवार साहेब तर तीनदा मुख्यमंत्री झाले. याच्यापैकी एकालाही कधी मराठा समाजाची आठवण झाली नाही. पहिल्यांदा आरक्षण देण्याचं आणि मराठा समाजाला दिलेलं आरक्षण कोर्टात टिकवण्याचं काम जन्मानं ब्राह्मण असलेल्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. काय अपराध आहे त्यांचा? अपराध जर कोणाचा असेल तर श्रीमान उद्धव ठाकरेंचा आहे. त्यांच्या कर्तव्य शून्यतेमुळे त्यांना ते कोर्टात टिकवता आलं नाही. अपराध जर कोणाचा असेल तर माननीय शरद पवार साहेबांचा आहे. तीनदा मुख्यमंत्री असून त्यांना मराठा समाज का आठवला नाही? अपराध जर कोणाचा असेल तर त्या काँग्रेस पक्षाच्या दुटप्पी नेत्यांचा आहे. आता नुकतंच अधिवेशन झालं, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष बैठक बोलवली मुख्यमंत्र्यांनी. का नाही आले काँग्रेसवाले? का नाही आले उबाठावाले? कुणी अडवलं तर शरद पवार गटाच्या नेत्यांना. त्यामुळे ह्या तिन्ही पक्षांची भूमिका ही आजही समाजामध्ये भांडणं लावण्याची आहे. त्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे या महाराष्ट्रासाठी देव माणूस म्हणून पूर्णपणे झोकून देऊन काम करतात. त्यांच्यासोबत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील तेवढं झोकून देऊन काम करतात, हे आपल्याला नाकारता येणार नाही. सरकारची भूमिका आरक्षणाविषयी पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे, पण या तिघांची भूमिका काय हा सवाल आपण त्यांना कधी विचारणार आहोत?